देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागरण रॅली गंगाखेड दिनांक दोन डिसेंबर. येथील ग्रामीण रुग्णालय, संत जनाबाई महाविद्यालय, कैलासवासी सौ शेषाबाई मुंढे महाविद्यालय, संत जनाबाई विद्यालय, विद्या परिषद, जिल्हा परिषद प्रशाळा आणि लायन्स क्लब गंगाखेड टाऊन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागरण रॅली काढण्यात आली. रॅली संत जनाबाई महाविद्यालयातून कैलासवासी सौ शेषाबाई मुंढे महाविद्यालय, संत जनाबाई विद्यालय, जिल्हा परिषद प्रशाळा, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौक, डॉक्टर्स लेन मार्ग, ग्रामीण रुग्णालय गंगाखेड येथे रॅलीची सांगता करण्यात आली. या प्रसंगी श्री विठ्ठल बोरकटे यांनी एड्स जागृतीवर गीत सादर केले. ग्रामीण रुग्णालयातील सर्व स्टाफ तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चट्टे साहेब यांनी रॅलीचे स्वागत केले. या रॅलीचे नेतृत्व रासेयो अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश सुर्वे, प्राध्यापक डॉक्टर अशोक केंद्रे, प्राध्यापक डॉक्टर राजीव आहेरकर, श्री जगन्नाथ चोले सर, श्री जयदीप फड सर, लॉ केशव देशमुख, लॉ दगडूशेठ सोमाणी, लॉ गोविंदराव नीरस तसेच पाचफुले मॅडम यांनी केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.